नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमधील गावांमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत आणि या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आता ओबीसी समाजाला, एससी आणि एसटी या प्रवर्गांना किती प्रमाणात आरक्षण देण्यात आलेलं आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण काय आहे जाणून घेऊयात. मित्रांनो, राज्याच्या ग्रामविकास विभागाने मार्च 2025मध्ये अधिसूचना काढून इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या सरपंच पदासाठी 26.4% आरक्षण देण्यात आले होते. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसींसाठी 27% आरक्षणाला मान्यता दिल्याने ग्रामविकास विभागाने पूर्वी दिलेले आरक्षण बदलण्यात आले आहे. नवीन आदेशानुसार ओबीसींसाठी वाढीव आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांसाठी पुन्हा आरक्षण सोडत काढण्याचे निर्देश ग्रामविकास विभागाने दिले आहेत. त्यामुळे याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून 2030पर्यंत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी नवीन आरक्षण कोटा निश्चित करण्यात आला आहे. त्यानुसार खुल्या प्रवर्गासाठी 13,00,067, ओबीसींसाठी 6,729, अनुसूचित जातींसाठी 3,262, अनुसूचित जमातींसाठी 10,08,066 सरपंचपदे निश्चित करण्यात आली आहेत. यामधील एकूण 12,496 सरपंचपदे महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. सरपंच लवकरच तालुका निहाय सरपंच पदाचा आरक्षण कोटा निश्चित करून तो संबंधित जिल्हा परिषद व पंचायत समिती या कळविण्यात येणार आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती आता समोर आली आहे. या प्रक्रियेअंतर्गत प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत 10 दिवसांच्या आत काढण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सरपंच पदाचा कोटा प्राप्त झाल्यानंतर तालुकानिहाय आरक्षणांचे वितरण करण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेनंतर गावागावात सरपंच पदासाठी कोणत्या प्रवर्गाचे आरक्षण लागणार आहे हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे गावपातळीवरील राजकीय समीकरणही बदलणार असून यामुळे स्थानिक पुढाऱ्यांचे लक्ष या प्रक्रियेवर केंद्रित झाले आहे. राज्यात 12,496 महिलांना थेट सरपंच पदाची संधी मिळणार असून त्यामुळे महिलांच्या नेतृत्वात वाढ होऊन गावपातळीवर सामाजिक बदल घडण्यास चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तसेच या नव्या आरक्षणामुळे खुल्या प्रवर्गात गेलेली काही ओबीसी पदे पुन्हा ओबीसी प्रवर्गात येणार असल्याचे संपूर्ण राज्यात नव्याने सरपंच आरक्षण सोडत घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत आणि या सर्व प्रवर्गातील SC, ST आणि ओबीसी या सर्व प्रवर्गातील लोकांना कशा प्रकारे आरक्षण देण्यात येणार आहे किंवा सोडत आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील, कोणत्या गावातील व्यक्ती आहात, नागरिक आहात, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.